केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग आधारित वार्षिक पासची घोषणा केलेली आहे. या नव्या योजनेअंतर्गत फक्त 3000 रुपये भरून वर्षभर टोलमुक्त प्रवास करता येईल. त्यामुळे आता वाहन चालकांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील घोटी टोल नाक्यावरनं या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहुयात.
गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने वादात असणाऱ्या टोलच्या मुद्द्यावर केंद्र सरकारने आता एक ऐतिहासिक पाऊल उचललेलं आहे आणि येत्या 15 ऑगस्टपासून देशभरातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे टोल नाके आहे त्यावर 3000 रुपयाचा वार्षिक पास दिला जाणार आहे आणि त्या पासवर वर्षभरात देशभरातल्या कोणत्याही टोल नाक्यावरून येता जाता येणार आहे. सोबतच त्याची वैधता जी आहे ती 1 वर्षाची असणार आहे किंवा जास्तीत जास्त 200 फेऱ्या या 3000 रुपयाच्या फास्टॅगच्या पासवर मारण्यात येणार आहेत. अशा पद्धतीचा एक निर्णय जो आहे तो केंद्रानं घेतलेला आहे. येत्या 15 ऑगस्टपासून ही जी नवीन धोरण जे आहे टोलबाबतचं ते राबवल्यानंतर नेमकं कशा पद्धतीने या सगळ्या टोलचा झोल काही प्रमाणात का होईना कमी होतोय की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.